संजय गांधी निराधार योजना आणि या योजनेची अत्यंत महत्त्वाची एक अपडेट आलेली आहे. त्याला आपण खुशखबरच म्हणू शकतो, कारण की ही जी अपडेट आहे ती अपडेट आहे नोव्हेंबरच्या हप्त्याच्या संदर्भात. नोव्हेंबरचा यावेळेसचा जो हप्ता आहे अजून कुणाला मिळालेला नाही आणि त्या संदर्भात ज्यावेळेस वितरण होईल त्यावेळेस मी अपडेट देणारच आहे. परंतु सध्या या नोव्हेंबरच्या हप्त्याचा म्हणजे संजय गांधी निराधार योजना बरं का, किंवा इतर ज्या काही श्रावण बाळ योजना आणि जेवढ्या बी काही निराधार योजना आहेत या योजनेसाठी लागणारा निधी नोव्हेंबर महिन्याचा हा आज मंजूर झालेला आहे. त्याचा जी आर आलेला आहे. अगदी तो जी आर कोणत्या महिन्याचा आहे काय अगदी कमीत कमी वेळेमध्ये तुम्हाला खात्रीलायक अपडेट देणार आहे. बघा, नेहमीप्रमाणे आपण जे आहे या योजनेचा फॉलोअप आपल्या चॅनलवर घेतच आहोत. याचे जे काही समस्या असतील त्या पण आपण मांडत आहोत. बघा, हा कोणत्या विभागाच्या द्वारे हा जी आर काढण्यात आलेला आहे? सामाजिक व न्याय विभाग. तारीख किती आहे आजची? तर तीस ऑक्टोबर, म्हणजे आज हा जी आर आलेला आहे. यामध्ये कोणत्या महिन्याची तरतूद केलेली आहे एकदा आपण समजून घेऊयात. बघा, तत्पूर्वी कोणत्या कोणत्या योजनासाठी हा जी आर आलेला आहे एकदा समजून घेऊयात. बघा, संजय गांधी निराधार योजना, त्यानंतर श्रावण बाळ योजना, त्यानंतर बघा ही केंद्र जे काही केंद्र पुरुष पुरस्कृत जी काही योजना आहे म्हणजे इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ योजना, त्यानंतर इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना, एकूण पाच योजना आणि या पाच योजनेसाठी लागणारा निधी, या निधीमध्ये वाढीव तरतूद पण आहे. वाढीव तरतूद म्हणजे कशी की जे दिव्यांग बांधव आहेत त्यांना यावेळेस पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये महिना मिळणार आहे. पण कुणासाठी सांगतोय मी हे? या निराधार योजनेच्या खास करून संजय गांधी योजना, श्रावण बाळ योजना आणि दिव्यांगांसाठी सांगतो आहे. पण त्यासाठी तुम्ही जे काही दिव्यांग प्रमाणपत्र जे आहे त्याची नोंदणी पण केलेली पाहिजे महानगरपालिकेमध्ये. जसं की उदाहरणासाठी अमरावती महानगरपालिकेमध्ये कॅम्प पण आयोजित करण्यात आले आणि येत पण आहेत सध्या, तर त्यामध्ये तुम्ही जाऊन ते व्हेरिफिकेशन करणं अत्यंत गरजेचं आहे. कोणत्या महिन्यासाठी जी आर निघलेला आहे ते एकदा बघूयात. बघा, इथे स्पष्ट लिहिलेलं आहे की बघा कोणत्या महिन्यासाठी हा जी आर आहे एकदा हे आपण एकदा पाहून घेऊयात. बघा, अगदी स्पष्टपणे त्यांनी मेन्शन केलेलं आहे की यावेळेसचं जे काही तरतूद आहे म्हणजे विशेष सहाय्याची तरतूद जी आहे लाभार्थ्यांना माहे दोन हजार पंचवीस म्हणजे आत्ताचा, कारण आपल्या लाडकी बहिणीचा पाहिला तर तो ऑक्टोबरचा वितरण होणं बाकी आहे. पण जे काही लाभार्थी आहेत म्हणजे संजय गांधी निराधार योजना किंवा निराधार योजनांचे यांचे जे काही जी आर आहे तो ज्या महिन्याचा त्या महिन्यामध्येच येतो, त्यांचं वितरण होतं. बघा, नोव्हेंबरला वितरण आहे, ऑक्टोबरमध्ये जी आर आला. लाडक्या बहिणीला असं नाही होत, लाडक्या बहिणीचा जी आर आत्ता येतो ना, पुढच्या वेळेस वितरण होतं. आणि आपलं पण वितरण जे आहे आता कधी कधी यांचं वितरण खूप जे आहे पुढे पण जातं, पण आपण लाडक्या बहिणीच्या वितरणाच्या बाबतीत पण अशाच प्रकारे लवकर वितरण व्हावेत यासाठी आपण नक्कीच येणाऱ्या वेळेमध्ये बोलूयात.
पण बघा, नोव्हेंबर महिन्याचा जी आर आलेला आहे आणि त्यासाठी सदर जो काही मंजूर आहे म्हणजे निधी लागणार आहे तर त्याची तरतूद जी आहे तर ती यावेळेस करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता तुमच्या मनामध्ये एक प्रश्न असू शकतो की मग नेमका संजय गांधी निराधार योजनेचा लाभ कधी मिळेल? तर माझ्या मते बघा, पाच ते सहा नोव्हेंबरच्या दरम्यान हा लाभ मिळण्याची शक्यता दाट आहे. यासाठी एक त्यांच्या वेबसाईटवर मेसेज पण येतो आणि मागच्या वेळेस ज्यावेळेस मेसेज आला होता त्यावेळेस आपण स्वतंत्र व्हिडिओ करून ती माहिती दिली होती आणि त्यावेळेस जे आहे त्याचप्रमाणे वितरण पण झालं होतं. याच प्रकारे ज्यावेळेस तुम्हाला वेबसाईटवर म्हणजे संजय गांधी सामाजिक न्याय विभागाच्या ज्यावेळेस तो मेसेज येईल वितरण कधी सुरू होणार एक्झॅक्टली, त्यावेळेस अगदी कमी शब्दामध्ये ते अपडेट देण्यात येईल. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. तुम्हाला खात्री झाली असेल की संजय गांधी निराधार योजनेचे नोव्हेंबरचे पैसे येण्याकडून अजून बाकी आहे आणि हे प्रश्न हे जे पैसे आहेत हे आपल्याला पाच ते सहा नोव्हेंबरच्या दरम्यान मिळणं हे शक्य आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.